नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. इंडिया एक्झिम बँक या बँकेमध्ये व्हॅकन्सी इथे निघालेल्या आहेत. तर कुठल्या व्हॅकन्सी आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो एक्झिम बँक्सच्या वेबसाईटला आल्यानंतर करिअर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. करिअर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसणार आहे. Advertisement number HRM MT DM CM 2025 आणि 26/1. त्यावर क्लिक केल्यानंतर PDF इथे ओपन होईल. सो अशा पद्धतीने PDF open होणार आहे. Exim Bank direct recruitment advertisement number 25-26ची पहिली ॲड ही आहे. तर ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन इथे करायचं आहे. यासाठी वेबसाईटची लिंक ही 22 मार्च 2025, तर लास्ट डेट ही 25 एप्रिल आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म इथे भरायचा आहे. टेंटेटिव्ह रिटन एक्झामिनेशन ही मे 2025मध्ये इथे कंडक्ट केली जाणार आहे. तर नंबर ऑफ वॅकन्सीज आपण बघूयात. मॅनेजमेंट ट्रेनिंग याच्या टोटल 22 वॅकन्सी आहेत. Deputy manager grade scale junior management याच्या 5 वॅकन्सी आहेत आणि chief manager grade scale middle management 3 यांच्या टोटल 1 वॅकन्सी आहेत. अशा टोटल 28 वॅकन्सीसाठीची ही ॲड आहे. So management trainee digital technology यांच्या 10, management trainee research and analysis यांच्या 5, मॅनेजमेंट ट्रेनी राजभाषा यांचा 2, मॅनेजमेंट ट्रेनी लीगल याच्या 5, डेप्युटी मॅनेजर लीगल याच्या 4 position, deputy manager deputy compliance officer याची 1 position, chief manager compliance officer यांची 1 पोझिशन, असं डिस्ट्रीब्युशन स्केल वाईज इथे करण्यात आलेलं आहे. Essential academic education experience जो आहे तर तो मॅनेजमेंट ट्रेनी डिजिटल टेक्नॉलॉजी यांच्यासाठी मिनिमम 60% marks equivalent grade BE BTech computer इंजिनिअरिंगमधनं किंवा MCA 60%ने पास असणं गरजेचं आहे. रिसर्च ॲनालिसिससाठी पोस्ट ग्रॅज्युएट इन इकॉनॉमिक्समध्ये असणं गरजेचं आहे, 60% त्यांना पाहिजेत. मॅनेजमेंट ट्रेनी राजभाषा master degree in from recognise university English आणि हिंदीमध्ये त्यांच्याकडे master degree MA in English Hindi असणं गरजेचं आहे. लिगलसाठी लॉ LLB त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, 60% मार्क्स पाहिजे. डेप्युटी मॅनेजर लिगल यासाठी सुद्धा लॉ LLB असणं गरजेचं आहे. वर्क एक्सपिरियन्स एक वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. डेप्युटी मॅनेजर कंप्लायन्स यांचा associate membership ACS of ICSI and regular graduation 60 टक्क्याने त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Additional academic qualification like MBA आणि LLB will be preferred, त्यांना प्रिफर केलं जाईल. चीफ मॅनेजर कंप्लायन्स ऑफिसर जे आहेत ते असोसिएट मेंबरशिप त्यांची ACS of ICSI and regular graduation, minimum 60% aggregate marks equivalent cumulative grade CGPA नुसार त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे आणि 10 वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. ते कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करू शकतात. So management trainee maximum age limit जी आहे, SC ST 33, OBC 31 आणि अनरिझर्व 28. Deputy manager OBC non creamy layer यांची 33 आणि अनरिझर्व 30 आहे. चीफ मॅनेजर एकच पोझिशन अनरिझर्वची, त्यांना 40पर्यंत अप्लाय इथे करता येणार आहे. सो पे स्केल इथे लक्षात घ्या. डेप्युटी मॅनेजर यांची 48,480 ते 85,920 आहे. चीफ मॅनेजर जे आहेत त्यांचे 85,920 ते 1,05,280चं पे स्केल त्यांचं असणार आहे आणि मॅनेजमेंट ट्रेनी यांना 65,000 कन्सॉलिडेट हे दिले जाणार आहेत. सो बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी आहे. प्रोफेशनल नॉलेज जे असेल, क्वेश्चन्स तर पार्ट वनमध्ये 40 क्वेश्चन्स असतील, पार्ट टूमध्ये 60 क्वेश्चन असतील. अडीच तास तुम्हाला दिले जातील 100 क्वेश्चनसाठी. अशा पद्धतीने एक्झामचं पॅटर्न हे असणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.